हो, हे तेच संभाजीराजे ज्यांनी स्वराज्यासाठी आत्मबलिदान केलं. मात्र हेच संभाजीराजे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याच्या विरोधामध्ये का बरं गेले? काय कारणं होती ह्याच्या पाठीमागं? का जाऊन ते दिलेर खानाला मिळाले? दिलेर खान मोगल बादशाह औरंगजेब याचा दख्खनचा सुभेदार, ज्याच्याशी संभाजी महाराजांनी संधान साधलं आणि स्वराज्याच्या विरोधामध्ये गेले. खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये बंडाळी केलेल्याचाच हा एक भाग होता. काय कारणं होती याच्या पाठीमागं? इतका स्वाभिमानी शूरवीर मराठ्यांचा हा युवराज जाऊन औरंगजेबाच्या या मोगल सरदाराला मिळाला. कारणं होती अनेक आणि ही अनेक कारणं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी डॉक्टर Shubhangee Bhosale प्रयत्न करीत आहे. सोळाशे सत्तर पर्यंत संभाजीराजे हे एकमेव युवराज होते आणि त्यावेळेला यांचं वय वर्ष होतं तेरा. मात्र सोळाशे सत्तरला सोयराबाईंच्या पोटी राजारामांचा जन्म झाला आणि त्यापासूनच सुरू झाला तो म्हणजे सत्तेसाठी संघर्ष, वारसा हक्कासाठी निर्माण झालेला कलह आणि हा कलहच पुढं संभाजीराजांच्या मृत्यूपर्यंत चालत राहिला. आईविना पोर म्हणून संभाजी राजांचं अधिकच कोडकौतुक हो झालं. नातू म्हणून जिजाबाई साहेबांचा त्यांच्यावर अधिक जीव होता. शिवाय सर्व बहिणीही त्यांच्यावर विशेष प्रेम करत होत्या. राज्याभिषेकाच्या वेळी संभाजी राजांचं वय होतं सतरा वर्ष, तर राजाराम महाराज होते चार वर्ष वयाचे. राज्याभिषेकाच्या समारंभामध्ये राणी सोयराबाईंना पटराणीचा मान मिळाला. मात्र युवराजपणाचा मान मिळाला तो म्हणजे ज्येष्ठ पुत्र संभाजी महाराज यांना. संभाजी राजांना या समारंभात सिंहासनाच्या पायरीवर बसवण्यात आलं आणि म्हणजेच त्यांना स्वराज्याचं उत्तरदायित्व सोपवण्यात आलं. आपोआपच त्यांना स्वराज्याचा वारसा हक्क प्राप्त झाला. राज्याभिषेकापर्यंत राजघराण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कलह नव्हता. पण राज्याभिषेकानंतर काही दिवसातच राजमाता जिजाबाई साहेबांचं निधन झालं आणि त्यामुळं संपूर्ण राजघराण्यावर असणारा त्यांचा आदरयुक्त दरारा आणि वचक अदृश्य झाला. याचा परिणाम असा झाला की राणी सोयराबाईंच्या महत्वाकांक्षेनं उचल खाल्ली.
आपणास पटराणीचा मान मिळाला, मात्र आपला पुत्र राजाराम यास मात्र वारसा हक्क न मिळता तो आपला सावत्र पुत्र संभाजी यास मिळाल्यामुळं राणी सोयराबाईंच्या मनामध्ये आपल्या मुलाच्या राजारामाच्या भवितव्याचा आणि उत्कर्षाचा प्रश्न निर्माण झाला. आपला पुत्र असलेला राजारामाला गादी मिळावी असा हट्ट तिनं शिवाजी महाराजांच्या समोर सुरू केला. या महत्वाकांक्षेतूनच राणी सोयराबाईंची पावले उचलली गेली, ती म्हणजे गृहकलहाच्या दिशेनं. अशातच स्वतंत्र वृत्तीचे स्वाभिमानी शूरवीर युवराज संभाजी यांच्या स्वतंत्र प्रज्ञेनं दुखवलेले अनेक प्रधान सोयराबाईंच्या बाजूला उभे राहिले. युवराज संभाजीराजे विरुद्ध राणी सोयराबाई व प्रधान असे दोन गट पडले. यातूनच युवराज संभाजींना बदनाम करण्यासाठी व महाराजांच्या कानी त्यांच्या कांगाळ्या घालण्याचे अनेक उद्योग सुरू झाले. या गृहकलहाच्या पार्श्वभूमीवरच छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाटक मोहीम आखली आणि कर्नाटक मोहीम ही अत्यंत महत्वाकांक्षी आणि महत्त्वपूर्ण होती. जवळजवळ दीड ते दोन वर्ष चालणारी ही मोहीम आपला पराक्रम, बुद्धिमत्ता, महत्वाकांक्षा, उत्कृष्ट नियोजन, राजकारण आणि तत्पर हेर खातं या सर्वांच्या साहाय्यानं कर्नाटक मोहीम यशस्वी करून महाराष्ट्रातील स्वराज्य इतकंच राज्य कर्नाटकामध्येच शिवाजी महाराजांनी मिळवले. त्यांच्या या पराक्रमाचा सगळीकडे बोलबाला झाला. लष्करी, राजकीय आणि आर्थिक स्तरावर ही मोहीम मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाली. अशा अत्यंत महत्त्वाच्या आणि साधारणपणे दीड दोन वर्ष चालणाऱ्या या मोहिमेमध्ये महाराजांनी आपले पुत्र संभाजीराजांना मात्र समाविष्ट करून घेतलं नाही. याचं कारण आजही इतिहासाला माहीत नाही. युवराज संभाजीराजे मात्र तितकेच पराक्रमी होते, पण या मोहिमेमध्ये मात्र त्यांना सामील झा करता आले नाही. आपल्या अनुपस्थितीमध्ये राणी सोयराबाई विरोधातील प्रधान आणि युवराज संभाजीराजे हे एकाच ठिकाणी राहणं योग्य ठरणार नाही हे जाणून महाराजांनी जाणीवपूर्वक संभाजीराजांना शृंगारपूर येथे पाठवलं. शृंगारपूर हे संभाजीराजे यांची पत्नी येसुबाई यांचे माहेर होतं आणि महाराजांनी आपला एक विश्वासू सेवक विश्वनाथ याला युवराजासोबत पाठवलं होतं आणि त्याचवेळी त्यांच्याकडं प्रभावली या सुभ्याचा कारभारही सोपवलेला होता. शृंगारपुराला राहिल्यानंतर त्यांनी संभाजी महाराजांनी तेथे रोज व्यायाम, मल्लखांबाची आव आवड जोपासली. शृंगारपुराच्या दुर्गम प्रदेशात त्यांनी धैर धनुर्विद्येचा अधिकच अभ्यास केला.
अष्टादश पुराणं क्रमानं ऐकली. इतिहासाचाही त्याने इथे अभ्यास केला. याच काळात युवराज संभाजीराजांनी बुधभूषणम हा ग्रंथही लिहिला असावा. युवराज हे जनतेशी अत्यंत प्रेमानं वागत असत. आश्रय मागणाऱ्यांना ते आश्रय देत असत. महाराजांच्या अनुपस्थितीत मंत्र्यांनी त्रास दिलेली प्रजा शृंगारपूरला जाऊन युवराजांच्याकडे दाद मागत असे. युवराज त्यांना आश्रय आणि दिलासा देत असत. अशा प्रकारे त्यांनी प्रशासनाचा जम बसवीत वेळेचा सदुपयोग केला. मात्र सतत चाललेला गृहकलह आणि सतत होणारा प्रधानांचाही विरोध यातून सतत संभाजी राजांच्या विरोधामध्ये अनेक कटकारस्थानं रचली गेली आणि यातच याच कटकारस्थानाला कंटाळून परत छत्रपती शिवाजी महाराजांना कुठल्याही प्रकारची जाणीव न होऊन देता युवराज संभाजी दिलेर खानाला जाऊन मिळाले. त्यासाठी दिलेर खानानं एक पत्रही युवराजाला पाठवलं होतं. औरंगजेबाला सह्याद्री जिंकावयाचा आहे, त्यासाठी तो तुझी अपेक्षा करतो आहे, तुझ्याशी संधी करण्याची तो इच्छा करीत आहे. तू आमच्याकडे यावेस म्हणून औरंगजेबानं तुझ्यासाठी सैन्य, संपत्ती व पत्र दिले आहे. तू शृंगारपूरला स्वस्त काय बसला आहेस? औरंगजेब येण्यापूर्वी तू आणि मी सह्याद्री जिंकू, असा निरोप दिलेर खानानं युवराजाला पाठवला. महाराजांच्या अनुपस्थितीत युवराजाच्या पराक्रमाला आव्हान करीत दिलेर खानानं त्याच्यावर जाळं टाकायला सुरुवात झाली आणि या दोघांच्या मध्ये पत्रव्यवहार सुरू झाला. तरी यावेळीही महाराजांनी सोपवलेली जबाबदारी सोडून युवराज दिलेर खानाकडे जाण्याच्या मनस्थितीत नव्हते. मात्र जेव्हा शिवाजी महाराजांना आपल्या अनुपस्थितीत युवराजांनी दिलेर खानाशी गुप्त संधान बांधल्याचं ऐकून ते दुःखी झाले. त्यांनी संभाजी महाराजांना आदेश दिला, प्रजेला अभय देऊन करवसुलीस प्रतिबंध करतोस, पर मंत्र्यांचा अपमान करतोस, तरी तू शृंगारपूर सोडून सज्जनगडला जा. महाराजांच्या आज्ञेनुसार संभाजीराजे नोव्हेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर पूर्वी सज्जनगडावर मुक्कामास गेले. दरम्यान पितापुत्रांची भेट झाली किंवा नाही याविषयी कागदपत्र पुरावा देत नाहीत. मात्र यावेळी मात्र सज्जनगडाच्या मुक्कामाच्या वेळी संभाजी राजांनी त्यानंतर लगेचच संभाजी महाराज दिलेर खानाला जाऊन मिळाले. नेमकं काय होतं या पाठीमागचं कारण जरी सांगता येत नसलं तरी अलीकडच्या संशोधनानुसार असं म्हटलं जातं की ही पितापुत्रांच्या मध्ये ठरलेली एक महत्त्वपूर्ण मोहीम होती की शिवाजी महाराज कर्नाटक स्वारीवर असताना दिलेर खानाकडून कुठल्याही प्रकारचं स्वराज्यावर आक्रमण होऊ नये यासाठी दिलेर खानाला गुंतवून ठेवणं गरजेचं होतं आणि म्हणूनच संभाजी राजांनी दिलेर खानाला जाऊन मिळाल्याचं नाटक केलं असावं असं सुद्धा काही पुरावे सांगतात.
पण संभाजीराजांची मनस्थिती बिघडवायला हा गृहकलह अत्यंत उपयोगी ठरला, कारण हा सततचा चालणारा गृहकलह हा त्यांच्या मृत्यूनंतरच संपुष्टात आला. कारण त्यानंतर सुद्धा अनेक प्रकरणं अशी घडली ज्याच्यामध्ये स्वराज्यातील अनेक प्रधान आणि त्याचबरोबर घराण्यातील अनेक व्यक्ती खुद्द संभाजीराजांच्या विरोधामध्ये गेल्या आणि त्यांच्या मृत्यूपर्यंत हा विरोध कायमच चालू राहिला. धन्य होते ते छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी स्वराज्यासाठी आत्मबलिदान केलं. त्यांच्या या बलिदानावरूनच असं दिसून येतं की त्यांनी आणि शिवाजी महाराजांनी काहीतरी ठरवूनच हा नियोजनपूर्वक केलेला काहीतरी कट असावा, जेणेकरून स्वराज्याचं रक्षण होईल. अशा या स्वराज्य रक्षक राजाला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.